सिंह हा जंगलातील सर्वात खतरनाक प्राणी म्हणून ओळखला जातो आणि असं म्हणतात की एकदा सिंहानं हल्ला केला की खुद्द यमराज देखील त्या प्राण्याला वाचवू शकत नाही. त्यामुळे सिंहाला जंगलाचा राजा असं म्हटलं जातं. बरं, इतका सिंह खतरनाक शिकारी आहे की तो मोठमोठ्या हत्तींचा सुद्धा फडशा पाडण्याची क्षमता ठेवतो. मग त्याच्यासमोर एखादा कुत्रा आला तर तो त्याला थोडीच सोडणार. पण इथे आश्चर्याची बाब म्हणजे एका कुत्र्यानं सिंहाला हुसकावून लावलेलं आहे. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्हाला देखील शॉक बसेल. चक्क एका कुत्र्यानं सिंहाला घाबरवलंय. किंबहुना संतापलेला कुत्रा पाहून सिंहानंच धूम ठोकले. हा व्हिडिओ पाहून लोकांचा डोळ्यावर विश्वास बसत नाही. ही डोळ्यासमोर घडलेली घटना असली तरी ती सर्वसाधारण घटना नक्कीच नाही. कुत्र्याला स्वतःविषयी असलेला आत्मविश्वास पाहून सारेच त्याचं कौतुक करताना दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये कुत्रा थेट सिंहाला आव्हान देत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे कुत्र्याच्या या धाडसाचं साऱ्यांनाच कौतुक वाटत आहे. कारण हा कुत्रा सिंहाला केवळ आव्हान देतो असं नाही, तर त्याला काटेकी टक्कर देतोय आणि त्याला माघार घ्यायला भाग पाडतोय. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक सिंह कुत्र्याची शिकार करण्याचा प्रयत्न करत होता, पण कुत्रा त्या सिंहाला मोठ्या आत्मविश्वासानं सामोरं गेला. सिंह हल्ला करण्यासाठी तयारी करू लागला, पण ते पाहूनही कुत्रा बिलकुल घाबरला नाही. उलट त्यानं देखील सिंहाला जोरदार असं प्रत्युत्तर दिलं. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, दोन्ही सिंह पुढे येताच कुत्रा देखील त्यांच्यासमोर मोठ्या धाडसानं उभा राहिला आहे. सिंहानं हल्ला करताच त्यानं देखील प्रतिहल्ला चढवला आहे. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे या लढाईत अखेर कुत्र्यानंच बाजी मारली. कुत्र्याचं ते रौद्ररूप पाहून सिंहानं अखेर माघार घेतली आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील म्हणाल, जिथे भीती संपते तिथे खरं आयुष्य सुरू होत असतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.